पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, नवीन वर्षाचं स्वागत आपण करू आनंदान. नवीन वर्षाचं स्वागत आपण करू आनंदान. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. नवीन वर्षाचं स्वागत आपण करू आनंदान. नवीन वर्षाचं स्वागत आपण करू आनंदान. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. नवीन वर्षात पांडुरंगा दर्शन तुझे घेऊ. नवीन वर्षात पांडुरंगा दर्शन तुझे घेऊ. आनंदाचा क्षण देवा डोळे भरून पाहू. आनंदाचा क्षण देवा डोळे भरून पाहू. आनंद आणि सुख देवा सर्वांना लाभून. आनंद आणि सुख देवा सर्वांना लाभून. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. नवीन वर्षाचा स्वागत आपण करू आनंदान. नवीन वर्षाचं स्वागत आपण करू आनंदान. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. डोळ्याने पाहिली देवा तुझी तुझी रे पंढरी. चंद्रभागेच्या वाटा काठावरती उभा राहिला हरी. डोळ्याने पाहिली देवा तुझी तुझी रे पंढरी. चंद्रभागेच्या काठावरती उभा राहिला हरी. विटेवरी उभा राहून कटेवरी हात. विटेवरी उभा राहून कटेवरी हात. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. नवीन वर्षाचं स्वागत आपण करू आनंदान. नवीन वर्षाचं स्वागत आपण करू आनंदान. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. ज्या कलेमध्ये आहेत जे जे त्यांची इच्छा पूर्ण. ज्या कलेमध्ये आहेत जे जे त्यांची इच्छा पूर्ण. कर पांडुरंगा तुला हेच मागन.
कर पांडुरंगा तुला हेच मागन. नजरेत तुमच्या भक्तांना बघून, नजरेत तुझ्या भक्तांना बघून, सर्वांना सुखी ठेव हेच मागन. सर्वांना सुखी ठेव हेच मागन. नवीन वर्षाचं स्वागत आपण करू आनंदान. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. सर्वांना सुखी ठेव देवा हेच मागन. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणी.